Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
आदरणीय अजितदादा निघून गेले आपल्यामधून, ही अत्यंत दुःखद बातमी होती आमच्या सगळ्यांसाठी. आम्ही सगळे पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवडून आलेलो आहोत आणि त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं त्यावेळी. मी तर नवीन होते, नगराध्यक्ष पदाची जबाबदारी ही खूप मोठी जबाबदारी ही माझ्यावर दिली. मी फक्त 23 वर्षाची असून त्यांनी मला सक्षम सक्षम समजलं की हे कार्य पूर्ण करायला, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
असा कुठला क्षण आहे का जो आयुष्यामध्ये विसरणार नाही अजितदादांबरोबर?
मी तर त्यांना प्रत्यक्ष भेटू नाही शकले निवडून आल्यानंतर, पण त्यांनी मला फोनवर शुभेच्छा दिल्या होत्या. तू चांगलं काम कर असं ते बोलले होते. ते मला कायमच प्रेरणादायी ठरते असं मी सांगेन. त्यांची तत्परता, वेळेवर सगळं कार्य करणं, म्हणजे ते कितीतरी तास बसून कामं करायचे, लोकांशी संवाद साधायचे. छोट्यातलं छोटं काम असो किंवा मोठे काम असो, ते सगळे तेवढ्याच ह्यानी करायचे. असं कुठलं काम छोटं मोठं लेखलं नाही करीत ते.
दादांच्या कारकिर्दीत सर्वसामान्य नागरिक आपण कशा प्रकारे पोहोचवणार?
जो त्यांचा विकासाचा ध्येय होता तो आम्ही म्हणजे आता छोट्या छोट्या गोष्टी असतील, कचरा असेल, पाणी असेल, हे सगळं पूर्णपणे दौंडकरांना देण्याचा प्रयत्न करू. कचरा मुक्त दौंड किंवा सगळ्या शेवटच्या माणसापर्यंत दौंडच्या पाणी देण्याचं नियोजन नीट आखू असं मी सांगेन.
आज या सभागृहामध्ये आम्ही सर्व नवनिर्वाचित सदस्य दादांच्या आदरांजलीसाठी, श्रद्धांजलीसाठी उपस्थित आहोत. पण ही वेळ, दुर्दैवी वेळ आमच्यावर आली आहे. दादांचं असं आमच्यातून अचानक निघून जाणं हे अजूनही मनाला भावत नाही किंवा खरं वाटत नाही. दादांची जी काही कार्यपद्धती होती ती इथून पुढे आम्ही सर्वजण अंगीकारण्याचा नक्कीच प्रयत्न करू. दादांचं जे काम कार्यशैली आहे, वेळेत काम करण्याची पद्धती आहे, कार्यतत्परता आहे, लहान मोठ्या सगळ्याच कार्यकर्त्यांशी संबंध जोडणं असेल, त्यांची कामं करणं असेल, ह्या गोष्टी आम्ही आमच्या नक्कीच आचरणात आणू. तसेच आज दादा आपल्यात नाहीयेत ही ही भावना बाजूला सारून त्यांनी जी काही शिकवण दिलेली आहे किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं कामं केलेली आहेत त्या पद्धतीनं आम्ही या पक्षाला किंवा आपल्या शिकवणुकीला पुढे नेण्याचं नक्कीच कार्य करत राहू, हेच मी आमच्या सर्वांच्या वतीने नक्कीच सांगेन.
दादांना विसरणं तर शक्य नाहीच आहे, कोणाच्याच शक्य नाहीये. कारण कुठलाही कार्यकर्ता असो, या पक्षातला असो किंवा विरोधी पक्षातला असो की तळागाळातला असो किंवा राजकारणातला नसो, तरीही दादांनी प्रत्येकाच्या मनात कुठेतरी जागा निर्माण केलेली आहे. आपल्या कार्यातून त्यांनी हे सर्वांना दाखवून दिलेलं आहे की जर एक कार्यक्षम नेता जर जनतेला मिळत असेल तर तो किती चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो हे त्यांनी बारामतीच्या उदाहरणातून दाखवून दिलेलं आहे. दादांचं विजन खूप मोठं होतं, ते कुठेतरी अधुरं राहिलं आहे. नियतीला कदाचित हे मान्य नसावं की दादांच्या सारखा नेता अजूनही ह्या जनतेला लाभावा, पण त्यांनी जे काही आपल्या सर्वांसमोर आपल्या कार्यातून सिद्ध करून दाखवलेल्या गोष्टी आहेत त्या नक्कीच पुढे नेण्याचा काम आम्ही सर्वजण करू. पवार कुटुंबीय नक्कीच आम्हाला अजून पुढे मार्गदर्शन करतील असं आम्हाला नक्कीच सगळ्यांना आशा आहे. तर एवढं बोलून मी.